मंडळी, Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण शिवाजी महाराजांविषयी ऐकतोय. एकोणीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस. शाहिस्तेखानाची बोटे कापणारे, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारे शिवाजी महाराज आपणास माहीत आहेत. आज आपण पाहू शिवरायांचे संवाद कौशल्य, त्यांची अखंड सावधानता, स्वराज्याचा खर्च, बचत, आरमाराची शिस्त या आणि अशा अनेक गोष्टींविषयी. स्वराज्यासाठी जीवाची पर्वा न करणारे मावळे शिवरायांनी तयार केले. त्यांचे वक्तव्यच असे असायचे, आपले राहते घर आपण एकटे बांधू शकत नाही, तर एवढे मोठे स्वराज्य तुमच्या मदतीशिवाय मी कसे उभे करू शकेन, असे महाराज सैनिकांना म्हणत आणि सैनिकांच्या अंगावर रोमांच उभे राहत. स्वराज्य निर्मितीत आपणही महत्वाचे आहोत ही कल्पनाच चैतन्यवर्धक होती. शिवाय युद्ध जिंकल्यावर तर बक्षिसांची खैरात असे. महाराज जसे मावळ्यांना उभारी देत तसे शत्रुपक्षातील माणसेही हेरीत व त्यांच्या मनातही विश्वास निर्माण करीत. आग्र्याला मिर्झा राजे व रामसिंग यांनी जरी त्यांच्या जीविताची हमी घेतली होती तरी महाराजांना लवकरात लवकर तिथून बाहेर पडायचे होते. मग त्यांनी औरंगजेबाच्या वजीरालाच गोळात घेतले व स्वतःच्या मुक्ततेसाठी बादशहाकडे अर्ज देण्यास तयार केले. अर्जात राजांनी लिहिले, आपण मला मुक्त करा, मी महाराष्ट्रात परत जातो, तिकडील सर्व गडकिल्ल्यांच्या चाव्या तुम्हाला पाठवून देतो, आदिलशाही व कुतुबशाहीवर कब्जा मिळवून देतो, पेशगी म्हणून एक कोटी रुपये पाठवतो, आपली मनसबदारी स्वीकारून तह हयात आपल्या तख्ताची सेवा करतो. महाराजातले काही करणार नव्हते आणि औरंगजेबालाही ते चांगलेच ठाऊक होते, कारण त्याने महाराजांना पुरते ओळखले होते. औरंगजेबाच्या निमंत्रणावरून महाराज आग्र्याला आले. सोबत सहाशे मावळ्यांनाही त्यांनी आणले. हा प्रवास खर्च जवळजवळ एक लाख रुपयांचा झाला. तो त्यांनी औरंगजेबालाच करायला लावला पाहुणचाराच्या नावाखाली. सहाशे मावळ्यांचा महिन्याचा पगार पंचवीस हजार रुपये, तोही त्यांनी औरंगजेबावर टाकला. औरंगजेबाने त्यांना तीन महिने तेथे अडकवून ठेवले. त्यामुळे तीन महिन्यांचा मावळ्यांचा पगार पंच्याहत्तर हजार रुपये व राहण्याचा जेवण्याचा खर्च एक लाख रुपये दिल्लीच्याच तिजोरीतून काढला. औरंगजेबाला या बाबतीत काही करता आले नाही. पाहुणचार म्हणून त्याला या हे सर्व स्वीकारावे लागले.
पण त्यांच्या सुटकेचा अर्ज मात्र त्याने नामंजूर केला व त्यांच्या हत्येचा दिवस पक्का केला. त्या दि त्या आधीच एक दिवस महाराज औरंगजेबाच्या तावडीतून निसटले. अखंड सावधानता हेच तर त्यांचे वैशिष्ट्य. महाराज केवळ स्वतः तिथून निघाले असे नाही, त्यांची माणसेही वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या मार्गाने स्वराज्यात परतली. हे कौशल्यही महाराजांचेच. आता ना सुरतेची लूट परत करावी लागणार न गडकिल्ले. वर स्वराज्यात पोहोचल्यावर त्यांनी औरंगजेबाला पत्र लिहिले. निघताना घाई झाली म्हणून आपला निरोप घेता आला नाही, त्यासाठी क्षमस्व. हे वाचून औरंगजेबाचे काय झाले असेल त्याची कल्पनाच केलेली बरी. शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले ही बातमी लंडन गॅझेटमध्ये पहिल्या पानावर छापून आली. त्यात शिवाजीराजांचा उल्लेख the king of Maratha असा नव्हता, तर Shivaji the king of India असा होता. सुरतेची दोन कोटी रुपयांची लूट त्यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरली. कुठे मुबलक खर्च करायचा व कुठे बचत हे त्यांना चांगले ठाऊक होते. महाराजांनी एकूण तीनशे साठ किल्ले बांधले. त्यातले बरेचसे किल्ले आतून म्हणजे जमिनी खालून एकमेकांना जोडलेले होते. त्यामुळे युद्धकाळात एका किल्ल्यातून दुसऱ्या किल्ल्यात अन्नधान्य, दारुगोळा पुरवता येत होता. त्यामुळे गडावरील केवळ शंभर सैनिक बाहेरील दहा हजार शत्रू सैन्याचा सहज मुकाबला करीत. एक एक किल्ला एक एक वर्ष जरी मराठ्यांनी लढत ठेवला तरी तीनशे साठ किल्ले घेण्यासाठी शत्रूला तीनशे साठ वर्षे लागतील हे महाराजांचे गणित होते. लढाईत विजय की पराजय हा संदेश पोचवण्यासाठी महाराजांकडे एक अजोड युक्ती होती. कोणत्या प्रकारची लाकडे जाळल्यानंतर पांढरा धूर निघतो आणि कोणत्या प्रकारची लाकडे जाळल्यानंतर काळा धूर निघतो याचा अभ्यास करून महाराजांनी दोन्ही प्रकारच्या लाकडांचे साठे प्रत्येक किल्ल्यावर ठेवले होते. युद्धात जय मिळाला की पांढरा धूर निघ निघणारी लाकडे जाळली जात, मग दुसऱ्या किल्ल्यांपर्यंत जयाची बातमी पोहोचत असे आणि पराजय झाल्यानंतर काळ्या धुराची लाकडे जाळली जात व ही बातमीही वाऱ्याबरोबर इतर किल्ल्यांवर पोहोचत असे. मग आजूबाजूचे किल्लेदार सावध होत आणि पुढील कारवाई केली जात होती. संदेश वाहनासाठी त्या काळी मोबाईल, इंटरनेट नव्हते. मग सुखरूप पोहोचण्याची पोचपावती तोफांच्या सलामीने मिळत होती. तेव्हा योग्य रस्ता कळण्यासाठी गुगल मॅपही नव्हता. मग रस्त्यात आपले मावळे भट्टी लावून धुराचे लोट तयार करीत किंवा अग्नी प्रज्वलित करून योग्य दिशा दाखवीत.
महाराज कोणत्याही मोहिमेवर निघताना सैनिकांना तीन चार महिन्यांचा पगार ॲडव्हान्स देऊन त्यांच्या कुटुंबियांची काळजी घेत. सिद्धी जोहर, सिद्धी सलाबत खान हे इराणचे सर्वोत्तम योद्धे. महाराजांनी लोणावळ्याजवळच्या उंबरखिंडीत त्यांचा कोंडून पराभव केला. त्यावेळी राजांचे सैन्य एक हजार आणि शत्रुपक्ष तीस हजार. राजाने त्यांचा संपूर्ण पराभव केला, आपला एकही मावळा न गमावता. शिवाजी महाराजांचे तेजस्वी चरित्र मध्यान्हेच्या तळपत्या सूर्याप्रमाणे प्रकाशमान आहे. त्यांच्या जयंतीला त्यांना विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार. जय शिवाजी.